फ्रेंड्स, मी आरोही. तर आज आपण मराठी बालभारती इयत्ता दुसरी वडेश बहरला हा पाठ अगदी सोप्या पद्धतीत समजून घेणार आहोत. तर चला घेऊयात समजून. वडेश बहरला. वडेश म्हणजे कोण? हे झाड. बहरला म्हणजे काय? बहरला म्हणजे त्याला नवीन पाने येतात, फुले येतात, परत फळे येतात. हे बघा इथं पाने आलेत, फळे आलेत. हे मग तो सुंदर दिसतो ना. हे बघा, हे झाड किती सुंदर दिसतंय, म्हणजेच ते बहरतं. चिंचपूर नावाचे गाव होते. गावाजवळ ओढा होता. म्हणजे हे बघा, एक चिंचपूर नावाचे गाव होते आणि त्या गावाजवळच ओढा होता. आणि तिथे अजून एक काय होतं, तिथे एक झाड होते. तिथे होते झाड. झाडाचे नाव होते वडेश. वडेश उंच उंच वाढला होता आणि त्या झाडाचे नाव होते वडेश. आणि तो उंच उंच वाढला होता. हे बघा, हा उंच उंच वाढलाय की नाही, तो उंच वाढला होता, जणू काही आभाळाला भिडला होता. म्हणजे काही आभाळालाच टेकला होता. आजूबाजूला खूप खूप पसरला होता. काही तो फक्त वरतीच नव्हता वाढला, तर आजूबाजूला पण खूप पसरला होता. फांदी फांदीवर पानेच पाने होती. म्हणजे हे बघा, इथं दिसतंय ना, फांदी फांदीवरती सगळीकडे पानेच पाने, तिथं पाणी, इथं पाने. पाने हिरवीगार होती, म्हणजे हिरवी हिरवी गार होती पाने. झाडाखाली थंडगार सावलीत बसायला फारच मजा यायची. आणि त्या झाडाखाली ना सावलीत बसायला फार मजा यायची. झाडावर चिमणी, कावळा, खारुताई, मैना, राघू यायचे. झाडावरती कोण कोण यायचे? चिमणी, कावळा, खारुताई, मैना, राघू हे एवढे सारे यायचे. किलबिल करत बोलायचे, गोड गाणे गायचे. आणि ते कसे बोलायचे? किलबिल करत. आणि पण ते अजून गाणी पण गायचे सुंदर. वडेशला पाखरांची भाषा समजायची. म्हणजे बघा, ह्या वडेशला पाखरांची भाषा समजायची. तो पानांची सळसळ करून बोलायचा आणि तो पानांची सळसळ करायचा वडेश, आणि मग बोलायचा आणि फडफड करून रागवायचा आणि फडफड करून काय करायचा? रागवायचा. पाखरांना पिल्ली होती. म्हणजे ह्या पाखरांना पिल्ली होती. चिमणीचे पिल्लू कोण होते? चिनू. चिमणीचे पिल्लू होते चिनू. कावळ्याचे पिल्लू होते कानू. आणि पोपटाचे पिल्लू होते पि पिनू. हे बघा, चिमणीचे पिल्लू कोण होते? चिनू. कावडीनीचे पिल्लू कोण होते? कानू. पोपटाचे पिल्लू कोण होते? पिनू. पिल्ले लपाछपी खेळत, पारंबी पकडून झोका घेत. म्हणजे पिल्ले खेळायचे. कोणता खेळ खेळायचे? ते लपाछपी खेळत. एवढंच खेळायचे का? बरं नाही, मग ते पारंबी पकडून झोका पण घ्यायचे. हे बघा इथं झो पारंबे आहेत ना, त्यांना पकडून झोका घ्यायची. खूप दंगा करत आणि खूप दंगा करायचे. दुपारी वडेशची झोप मोडायची, म्हणजे ते खूप मस्ती करायची. मग दुपारी वडेशची झोप मोडायची. तो झोपायचा तर तो वैतागून जायचा, पिल्लांवर रागवायचा. तो मग खूप वैतागायचा आणि मग पिल्लांवरती रागवायचा. काय बोलायचं त्यांना? उडा उंच भूर भूर जा खूप दूर दूर, करता खूप कटकट, निघा इथून झटपट. म्हणजे जा तुम्ही, उडा उंच, खूप दूर खूप दूर दूर जा, करता खूप कटकट, निघा इथून पट पटकन झटझट. पुढचं पेज पाहूयात आता आपण. पिल्लांना वडेशचा राग यायचा. म्हणजे हे जे पिल्ल होते ना, त्यांना वडेशचा मग राग आला. ती वडेशचे नाव आईबाबांना सांगायचे. मग मग ते त्या पिल्ल तसेच खेळत राहिले का? नाही, त्यांनी त्या वडेशचं नाव आईबाबांना सांगितलं. नेहमी नेहमी पिल्लांचे बोलणे ऐकून पाखरांना वडेशचा राग आला. म्हणजे ते नेहमी नेहमी सांगू लागले हे पिल्ले. मग मग पाखरांना वडेशचा राग आला. अचानक अचानक पाखरे दूर निघून गेली. मग मग ते पाखरे दूर निघून गेली. इथे कोणी बोलायला नाही, कोणी खेळायला नाही. आता काय करावे? वडेशला एकटे एकटे वाटू लागले. म्हणजे हे बघा, मग तिथं कोणीच खेळायला नाही राहिलं, बोलायला नाही राहिलं, मस्ती करायला नाही राहिलं. मग मग वडेशला एकटं एकटं वाटू लागलं. हिवाळा संपला, ऊन तापू लागले. मग हिवाळा संपला, मग उन्हाळा चालू झाला, मग ऊन तापले. फांदी फांदीवर तांबूस कोवळे अंकुर दिसू लागले. आणि मग झाडावरती तांबूस कोवळे अंकुर दिसू लागले. ते हळूहळू मोठे झाले. मग ते मोठे झाले. मग पो मग पोपटी पोपटी होत गेले. कोवळी पाने दिसू लागले. मग मग ते पोपटी होत गेले आणि हे पानं कोवळी दिसू लागली. पाने हिरवीगार झाली. मग पाने हिरवीगार झाली. फांदी फांदीवर हिरवे हिरवे ठिपके दिसू लागले. मग फांदी फांदीवरती हिरवेगार ठिपके दिसू लागले.
म्हणजे काय, हिरवे हिरवे टिपके दिसू लागले. म्हणजे हे सगळे फळे आहेत ना, हिरवे हिरवे दिसू लागले. ते हळूहळू लालसर झाली. हिरवे हिरवे दिसू लागले होते ना, मग ते थोडे थोडे लालसर झाले. मग फळे लाल चुटूक झाली. मग ते फळे लाल चुटूक झाली. जाता येता पाखरांना फळे दिसू लागली. मग ते पाखरे इकडून तिकडून फिरत असताना त्यांना फळे दिसू लागली. ती शीळ घालून वडेशला हाक मारू लागली. शीळ म्हणजे काय बरं? शीळ म्हणजे पा पाखरांचा आवाज. मग ते पाखरां त्यांच्या आवाजात वडेशला हाक मारू लागली. वडेशला पाखरांची ओढ होतीच. म्हणजे वडेशला पण वाटत होतं की कधी येतील हे पक्षी, कधी येतील. रुसवा संपला होता. म्हणजे वडेशमधला आणि पाखरांमधला रुसवा संपला होता. वडेशला पण एकट्याला कंटाळा आला होता. त्याला पण वाटत होतं हे पाखरे कधी येतील. मग तो मग त्या दोघांमधला रुसवा संपला. तो पाखरांना बोलू लागला. काय बोलू लागला? या रे या, सारे या, चटकन या, पटकन या, लाल लाल फळे खाऊन जा. मग तो पण त्यांना बोलू लागला की या या सारे या, चटकन या, पटकन या आणि लाल लाल फळे खाऊन जा. पुढं मग वडेश एवढा प्रेमाने बोलू लागला. मग पाखरे काय बोलू लागली? पाखरे बोलू लागली, येतो येतो पटकन येतो, नाचत हसत नाचत चटकन येतो, गाणी गात गात येतो, लाल लाल फळे खातो. म्हणजे ते बोलले येतो पटकन येतो, हसत हसत नाचत येतो, चटकन येतो, गाणी गात गात येतो, लाल लाल फळे खातो. मग पुढं पा पाखरे वडेश जवळ आली. पाखरे कुठे आली? वडेश जवळ. नवी घरटे बांधली, वड वडेश जवळ राहू लागली. मग त्यांनी तिथं नवीन घरटी बांधली. परत मग ते वडेश जवळच राहू लागली. वडेशला खूप आनंद झाला. वडेशला खूप खूप आनंद झाला. मोठी झालेली पिल्ल पाहून वडेश बहरून आला. तर भेटूया अशा छान छान व्हिडिओ सोबत. तोपर्यंत बाय बाय.